आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयातील दुरुस्तीच्या कामात ठेकेदाराने मनमानी केल्याचा आरोप अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवक राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव, युवा प्रदेश अध्यक्ष गणेश गवळी यांनी केलाय. नाशिक येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात सुरू असलेलं दुरुस्तीचं काम हे अतिशय बेजबाबदारपणे तसंच निकृष्ट दर्जाचं असून संबंधित ठेकेदार मनमानी पद्धतीने काम करीत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. या संदर्भात आदिवासी विकास आयुक्तांकडे लेखी तक्रार केली असून ठेकेदाराच्या संपूर्ण कामाची चौकशी करून त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. संबंधित ठेकेदार उपअभियंता, कार्यकारी अभियंता यांना जुमानत नसल्याचंही सांगण्यात आलंय. विशेष म्हणजे या कामाची खरंच गरज होती का? चांगल्या फरशा प्लास्टर तोडून दुसऱ्या बसवण्यात आले. हा प्रकार अधिकारी व ठेकेदार यांच्यातील मिलीजुलीचं दर्शन घडवीत असल्याचाही आरोप करण्यात आलाय. ठेकेदार मध्येच काम बंद करतो तर कधी काम सुरू करतो. याबाबत आदिवासी आयुक्तांनी त्याला नोटीस बजावून कुठलाही फरक पडलेला नाही. संबंधित ठेकेदाराच्या सर्वच कामांबाबत तक्रारी असल्याचंही सांगण्यात आलंय. या प्रकाराबाबत उपअभियंता, कार्यकारी अभियंता यांनी विचारणा केली असता ठेकेदार उडवाउडवीची उत्तरं देतोय. हा ठेकेदार मनमानी करीत असल्याचं एकीकडे सांगताना दुसरीकडे मात्र या ठेकेदाराची पाठराखणही होत असल्याचा आरोप अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवक राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव, युवा प्रदेश अध्यक्ष गणेश गवळी यांनी केलाय.
मुलांना अक्षरशः त्या धुळीत बसावं लागतं, त्या खडीमध्ये बसावं लागतं. ही खूप निंदनीय बाब आहे. आणि त्या देशले ह्या कॉन्ट्रॅक्टरचा पार्टनर कार्यकारी अभियंता हे सांगळे आहेत. हे सांगळे यांनी अशाच प्रकारे बऱ्याच ठिकाणी पार्टनरशिप करून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि अर्धवट कामं सोडून दिलेले आहेत. आयुक्तालयाने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही पत्र केलेलं आहे, त्या कामाला स्थगिती दिलेली होती, तरीही सांगळे यांच्या वरद हस्ते च्या माध्यमातून त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी परवानगी नसतानाही काम सुरू केलं आणि अर्धवट काम टाकून पळून गेल्यामुळं त्याच्यावरती सदर गुन्हा दाखल करावं, त्याच्या कंपनीची मान्यता रद्द करावी, त्याला काळ्या यादीत टाकावं. का त्याला अशा निकृष्ट आणि अर्धवट काम सोडून देणाऱ्या कॉन्ट्रॅक्टदारांना आदिवासी विभागात कुठलाही काम करायचे अधिकार नाही. त्यांनी हे काम अर्धवट सोडून पळून गेलं. आमच्या मुलांची, लाभार्थ्यांची, आदिवासी बांधवांची मोठ्या पण हेळसांड होत आहे. त्यामुळे त-, तात्काळ गुण नियंत्रण मंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामार्फत चौकशी होऊन तात्काळ ठेकेदारावर कारवाई करावी, ही आम्ही मागणी केलेली आहे माननीय आयुक्त महोदय यांच्याकडे. तरी जर यांनी तात्काळ कारवाई केली नाही तर आम्ही लवकरच या आयुक्तालयासमोर तीव्र आंदोलन करू.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.